मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर उल्हास नदीचे अपडेट्स आता आपण लाईव्ह मध्ये घेणार आहोत. सकाळपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. 15 मीटर एवढी सध्या उल्हास नदीच्या पाण्याची पातळी आहे. मात्र घाबरण्याचं काहीही कारण कोणालाही नाहीये. काही टायमांपासून आपण बघतो आहे आपले बदलापूर वृत्तवाहिनीच्या संपर्क क्रमांकावर सकाळपासून फोन वाजतायत की उल्हास नदीचे अपडेट्स काय आहेत, कारण खूप मुसळधार पाऊस पडतोय. आपण जर बघत असाल तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये मातुंगा असू द्या, त्यानंतर ठाणे जिल्ह्यासह मातुंगा, कुर्ला आणि संपूर्ण दादर, CST या साईडला देखील मुसळधार पावसाचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे. आणि आता उल्हास नदीचे जे गार्डन वगैरे आहे या ठिकाणी बघा, घसरगुंडी वगैरे जी केलेली आहे ती सुद्धा पाण्यामध्ये आपल्याला गेलेले दिसत आहेत. त्यानंतर उल्हास नदीच्या या साईडच्या ज्या पायऱ्या आहेत त्या देखील पाण्याखाली आहेत. संपूर्ण अपडेट्स आपण आता लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. नवीन पुलावरून आपण आता सध्या लाईव्ह करतोय. घाबरण्याचं काही एक कारण नाही आहे, मात्र तरी सुद्धा आपण जर बघत असाल तर बघा बॅरिगेट्स लावलेले आहेत पुढे, परंतु नागरिक जे आहेत मात्र ऐकण्याचं नाव घेत नाही. सुरक्षेच्या दृष्टीने जे आहेत आपले सुरक्षा रक्षक जे आहेत त्यांचं काम परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. बॅरिगेट्स लावलेले आहेत, मात्र तरी सुद्धा उल्हास नदीच्या पाणी पातळीत वाढ आहे. आणि तरी पण जर आपण बघत असाल तर काही जे नागरिक आहेत आपल्याला या ठिकाणी पुढे येऊन जे पूजा वगैरे करताना दिसतात, फुलं जे अर्पित करताना दिसत आहेत नदीमध्ये. परंतु खरं बघायला गेलं तर सुरक्षेच्या दृष्टीने हे कितपत योग्य आहे? उल्हास नदीचे पाणी पातळीत जे वाढ होते आहे आणि कधी पण लाटा ज्या आहेत तिथेच बसते. ठीक आहे, काय भावना श्रद्धेचा विषय आहे, परंतु तरी सुद्धा सुरक्षा म्हणून जे आहे काहीतरी याच्याकडे लक्ष दिले गेलं पाहिजे आणि यांनी देखील स्वतःची सुरक्षा काळजी घेतली पाहिजे. कारण आपण जर बघत असाल तर बॅरिकेड्स लावलेले असून देखील हे मध्ये आलेले आहेत. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगत चला. उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. 15 मीटर एवढी सध्या जे उल्हास नदीच्या पाण्याची पातळी आहे. सकाळपासून जो नोकरदार वर्ग बदलापूर मधून बाहेर पडलेला होता दादर साईड, CST साईडला, ते वारंवार जे आहेत फक्त एकच विचारत होते की उल्हास नदीच्या पाण्याची पातळी कशी आहे. माथेरान, भीमाशंकर या ठिकाणी आपण बघत असाल तर मुसळधार पाऊस जो आहे तो पडतो आहे आणि त्याचमुळे उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये देखील वाढ होताना आपल्याला दिसते. कारण बदलापूरमध्ये एवढा मुसळधार पाऊस आपल्याला सकाळपासून बघायला नाही मिळाला, परंतु त्या साईडने, जसं की भीमाशंकर माथेरान या साईडला पाऊस पडला तर ते जे पाणी आहे या साईडला वाहत येतं आपल्या उल्हास नदीमध्ये आणि त्याचमुळे आपल्याला उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झालेली दिसते आहे. आणि जर मुसळधार पाऊस असाच राहिला तर उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये अजून वाढ होण्याची शक्यता आहे. परंतु आपल्याला आपले हवामान तज्ज्ञ अभिजित मोडक सर यांनी दिलेल्या माहितीनुसार घाबरण्याचं काही कारण नाहीये आणि पावसाळ्यामध्ये जे आहे उल्हास नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये एवढ्या प्रमाणात वाढ तर आपल्याला दिसणारच. उल्हास नदीच्या पाण्याची पातळी जी आहे 15 मीटर एवढी आहे. इशारा पातळी जी आहे 16.5 मीटर एवढी असते, तर धोक्याची पातळी 17.5 मीटर एवढी असते. त्यामुळे कोणीही काळजी करू नका. हा लाईव्ह तुम्ही कुठून बघत आहात आम्हाला जरा कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तेही सांगत चला. पण तुमच्या कमेंट ज्या आहेत त्याही वाचण्याचा प्रयत्न करणारच आहोत. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघताय तेही जरा सांगा. बॅक कॅमेरा ऑन करते आणि जे आहे आपण तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवूया. येतोय का सगळ्यांना? हा लाईव्ह तुम्ही कुठून बघत आहात आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. कोणीही घाबरण्याचं काही एक कारण नाही आहे, परंतु तरी सुद्धा उल्हास नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली आहे की नाही असे आपल्याला प्रश्न येत होते, तर आपण त्या संदर्भात आज लाईव्ह करतो आहे. आणि उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आपल्याला दिसते. 15 मीटर एवढी उल्हास नदीच्या पाण्याची पातळी आहे. सुरक्षेच्या दृष्टीने जे आहे या ठिकाणी बॅरिगेड्स लावलेले आहेत, परंतु तरी सुद्धा जे आहे इथे नदीच्या किनाऱ्यावरती, हा आणि एक महत्वाचं म्हणजे नदीच्या किनाऱ्यावरती जे आहे व्यवस्था केली गेली पाहिजे, कारण अनेक असे विधी जे असतात ते नदीच्या किनाऱ्यावरतीच अनेक जण करत असतात. परंतु तरी सुद्धा जे या ठिकाणी अशा विधी करण्यासाठी कुठलीही जागा नसल्या कारणामुळे आपण बघत आहात की आपल्याला जे काही नदी किनारी बसून विधी करायचे असतात, कोणी आता पितृपक्ष सुद्धा चालू आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती की पितृपक्ष आता सध्या सुरू आहे आणि त्याचमुळे जर आपण बघत असाल तर इथे विधींसाठी सुद्धा जागा केली गेली पाहिजे, परंतु तशी काही सुविधा नसल्यामुळे नागरिकांना जे आहेत नदीच्या किनारीच जीव धोक्यात घालून जे विधी जे आहेत त्या करावे लागतात. बॅरिगेड्स लावलेले आहेत, मात्र तरी सुद्धा पाणी पातळीमध्ये वाढ झालेली तर आपल्याला दिसतेच आहे. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. जुना पूल जो आहे त्याचं आपण बघूया, कारण त्याचमुळे आपल्याला समजणार आहे की उल्हास नदीच्या पाण्याची पातळी किती आहे. बघा, पाणी पातळी आपण बघू शकता 15 मीटर एवढी आहे, परंतु तरी सुद्धा उल्हास नदीचं जे पाणी आहे जुन्या पुलाला किंवा नवीन पुलाच्या पृष्ठभागाला लागलेलं नाही अजून, म्हणून घाबरण्याचं कोणीही काही कारण नाहीये. जर उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली तर आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू.
तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. बदलापूरमध्ये आता पाऊस सध्या थांबलेला आहे, मात्र बदलापूर व्यतिरिक्त ठाणे असू द्या नाहीतर आपलं कुर्ला असू द्या, या ठिकाणी पावसाचं वातावरण आता सध्या कसं आहे, तुम्ही कुठे अडकलेले आहात का आम्हाला तेही सांगा. जर आजूबाजूला काही घरांमध्ये पाणी गेलेलं असेल तर तुम्ही तेही आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून सांगू शकता. हा लाईव्ह कुठून बघत आहात ते सांगा आणि जर काही मदतीची गरज असेल, आवश्यकता असेल तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगू शकता. त्यापूर्वी घाबरण्याचं काहीही कारण नाहीये, कारण ज्या वेळेला उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होते प्रत्येकाच्या मनात भीती असते की नेमकं काय होईल, पूर येईल का. तर घाबरू कोणीही नका, कारण आपले हवामान तज्ज्ञ अभिजित मोडक सर यांनी दिलेल्या माहितीनुसार उल्हास नदी पावसामध्ये नाही तुंबून वाहणार तर मग कधी वाहणार, आणि ती नदी आहे तिच्यामध्ये पाणी तर असणारच, तर मग पाऊस पडल्यावर थोडंफार प्रमाणात जरी पाणी वाढलं तरी सुद्धा काही प्रसार माध्यमांच्या माध्यमातून घाबरवण्याचं जे काम सुरू असतं, तर तुम्ही कोणीही घाबरू नका, भीती वाटून घेऊ नका. उल्हास नदी व्यवस्थित ती जशी वाहते तशीच वाहते आहे. जर काही आपत्कालीन परिस्थिती उद्भवली तर आपले बदलापूर आहे, आम्ही तुम्हाला नक्कीच अपडेट देत चालू. तरी सुद्धा एक अजून शोकांतिका म्हणजे उल्हास नदीमध्ये 15 मीटर पाणी सध्या आता आपण बघत आहात, 15 मीटर पाण्याची पातळी आहे, परंतु बदलापूरमधील नागरिकांना पिण्यासाठी पाण्याची टंचाई आहे. असं का, तर याच्यावर सुद्धा आपण थोड्या माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र जीवन जल प्राधिकरण यांच्या अंतर्गत जे फिल्टर लावले जातात जलशुद्धीकरणासाठी, ते असं कारण देतात की फिल्ट्रेशन जे आहे ते बंद आहे, कारण लाईट नसल्यामुळे, वीज नसल्यामुळे, आणि त्यामुळे नागरिकांना अनेक वेळेला गढूळ पाणी प्यावं लागतं. तर हे जे आहे महाराष्ट्र जीवन जल प्राधिकरण आणि त्याचबरोबर आपले महावितरण या दोघांनी मिळून बदलापूरकरांना व्यवस्थित पाणी मिळेल याच्या संदर्भात जे आता काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. धन्यवाद. कोणीही घाबरण्याचं कारण नाहीये. उल्हास नदीमध्ये जे आहे पाण्याची पातळी 15 मीटर एवढी आहे, इशारा पातळी 16 मीटर एवढी असते आणि धोक्याची पातळी 16.5 मीटर इशारा आणि धोक्याची पातळी 17.5 मीटर एवढी असते. बघा ना ते ज्येष्ठ नागरिक बघा <laughs> काय करतायत तिथे. खरं तर पितृपक्ष चालू आहे म्हटल्यावरती अनेक जण नदीच्याच किनारी येऊन जे आहेत विधी करत असतात, परंतु सुरक्षा देखील या ठिकाणी स्वतःची जपली पाहिजे आणि कुटुंबाचीही जपली गेली पाहिजे. बॅरिकेड्स लावलेले आहे, परंतु तरी सुद्धा इथे आपल्याला काय बघायला नाही मिळत आहे. अजून एक महत्वाचं म्हणजे कलश देखील इथे ठेवलेला नाहीये. फुलं वगैरे ठेवण्यासाठी टाकण्यासाठी जर कलश या ठिकाणी असता तर हे जे फुलं आपल्याला आजूबाजूला पडलेले दिसत आहे उल्हास नदीच्या, ते देखील दिसले नसते.
विनामूल्य कलश जो आहे या ठिकाणी ठेवले गेला पाहिजे, जेणेकरून नदीमध्ये डायरेक्ट फुलं असू द्या, नाहीतर जे काही साहित्य लागतं ते विधीसाठी जे साहित्य लागतं ते बघा असंच पडलेलं आहे आजूबाजूला, तर ते तसं न पडता कलशमध्ये टाकतील सगळे नागरिक. परंतु आपल्याला फक्त 2 दिवस जेव्हा गणेश उत्सव होता, विसर्जन होतं, त्याच वेळेला हे बघायला मिळालं, आता नंतर नाही. तुमच्या प्रतिक्रिया येऊ द्या. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात आम्हाला तेही सांगत चला. बोलायचं काका काही तुम्हाला?
नाही, मी नवीन आलो इथे.
नवीन आलात, बघायला आलात उल्हास नदी?
मी बघायला आलो मी.
कुठे राहतात?
मी बॅरेज रोड.
बरं, काळजी घ्या.
हो. छान Area बदलापूरचा, भरपूर भरलेला आहे.
Thank you. हो ना, बोला ना, आधी कुठे राहत होतात ते पण सांगा ना जरा.
मी सिन्नर इथे राहतो.
कुठे राहायचे आधी?
मी सिन्नर इथे राहतो आणि मी इथं बदलापूरला इथे आलो, मुलाकडे आलेलो आहे बघण्यात.
ओके ओके, म्हणजे मुलाकडे आलात तुम्ही.
हा, मुला एकदम छान वाटलं मला.
कसं वाटलं बदलापूर? छान आहे,
ओके. माझं नाव रतनदास बैदास बैरागी आहे.
मस्त.
हो हो ओके.
काळजी घ्या, फिरून घ्या बदलापूर छान. आता बदलापूरला आले, त्यांना बदलापूर आवडलं. बदलापूर खरंच खूप छान आहे, फक्त खड्डे सोडले तर. आज सगळे ड्युटीवर गेलेले आहात का? त्या साईडला पाऊस आहे का? आम्हाला जरा कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आणि जर तुम्ही हा लाईव्ह बघत असाल तर काळजी करू नका. उल्हास नदीची पाणी पातळी जरी वाढलेली असली तरी सुद्धा घाबरण्याचं काही एक कारण नाही आहे. उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होणं साहजिक आहे, कारण आता मुसळधार पाऊस पडतोय आणि नदी आता नाही वाहणार तर नदी वाहणार कधी, हा एक मोठा प्रश्न असतो. त्यामुळे परंतु नदी जरी वाहत असली तरी सुद्धा पाणी पूर्ण आहे, पण बदलापूरकरांना पिण्यासाठी पाणी नाहीये, ही खरंच एक खूप मोठी शोकांतिका आहे. पिण्यासाठी जरी पाणी नसलं तरी सुद्धा ते जे पाणी येतंय ते अतिशय गढूळ पाणी सध्या बदलापूरकरांना बघायला मिळते. जुनी नगरपालिकेच्या इथून लाईव्ह बघतायत. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद आरती मॅडम. आज कुर्ला साईडला देखील खूप प्रचंड प्रमाणात पाऊस होता. माटुंगा साईडचं देखील जे आपण लाईव्ह बघितले तिथे देखील रेल्वे रुळावरती पाणी आलेलं होतं, पाणी साचलेलं होतं आणि लोकल ट्रेन ज्या आहेत तब्बल 25 ते 30 मिनिटं आज उशिराने धावत होत्या. त्यामुळे नोकरदार वर्गाचा खूप तारेवरची कसरत जी आहे आज नोकरदार वर्गाला करावी लागली, कारण पहिलेच काल रविवार होता, सुट्टीचा दिवस होता आणि लाईटही नव्हती. अनेक परिसरात काल लाईट नाही होती. त्यानंतर पुन्हा आज घरातून बाहेर निघाल्यावरती तब्बल 25 ते 30 मिनिटं लोकल ट्रेन उशिरा, त्यामध्ये पाऊसही पडत होता, म्हणजे हालच हाल झालेले आहेत आज. बदलापूरवरून कमीत कमी लोकलच्या फेऱ्या वाढवा अशी मागणी वारंवार येते आहे, परंतु या मागणीकडे कोणीही लक्ष देत नाहीये. बदलापूरवरून आता लोकल ट्रेनच्या फेऱ्या देखील वाढवल्या गेल्या पाहिजे, कारण त्या दिवशीच आम्ही एक लाईव्ह देखील केला सकाळी 7:51च्या लोकलचा. प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी, म्हणजे 7:51ची जी गर्दी आहे ती 7:51 नाही तर 7:30 पासून रेल्वे स्थानकावर येऊन थांबते, मात्र तरी सुद्धा चढायला जागा मिळत नाही आणि त्याचमुळे ती जी गर्दी आहे 8:10च्या लोकल पर्यंत थांबते, कारण 8:10ची लोकल ही बदलापूरवरून राहील म्हणून. परंतु लोकल येताच लगेच ती लोकल जी आहे संपूर्ण प्रमाणामध्ये पूर्ण भरून जाते. तर हे जे आहे अतोनात प्रवाशांचे प्रचंड प्रमाणात हाल होतात. यासाठी खरंच आता काहीतरी तोडगा निघाला पाहिजे असेच नागरिकांच्या मागणी येते. तर तुम्हाला आजचा हा लाईव्ह कसा वाटला आम्हाला तेही सांगत चला. खारघरला खूप आहे. खारघरला काय पाऊस आहे का मॅडम? खारघरला पण जर कमेंट तुमच्या खूपच लेट येत आहेत मला आज, त्यामुळे. खारघरला पाऊस आहे का? उल्हास नदी दाखवू का तुम्हाला? उल्हास नदी बघूया. उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये छान वाढ झालेली आहे. मातुंगाला आहे. काल मॅच बघितली का सगळ्यांनी? एरिया उल्हास नदीला आलेला होता आपण. बदलापूर पश्चिम उल्हास नदी, उल्हास नदीचे अपडेट्स घेतो आहे. उल्हास नदीच्या इथे जी घसरगुंडी वगैरे आहे त्या पाण्यात गेलेल्या आहेत. जी विहीर आहे ती विहीर पण पाण्यात गेलेली आहे. बदलापूरसह बाकीच्या शहरांमध्ये देखील मुसळधार पाऊस पडलाय आणि ठाणे जिल्ह्यामध्ये तर ठाणे जिल्ह्यात पण प्रचंड पाऊस बघायला मिळाला. आपले हवामान तज्ज्ञ अभिजित मोडक सर यांनी दिलेल्या माहितीनुसार माथेरान, भीमाशंकर या ठिकाणी जे आहे पावसाच्या सरी कोसळल्या आणि त्याचमुळे जे आहे आपल्याला उल्हास नदीच्या पाणी पात्रामध्ये देखील वाढ होताना बघायला मिळते. परंतु कोणी घाबरू नका, पण तुम्ही हा लाईव्ह कुठून बघतायत आम्हाला तेही सांगत चला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी आहात सध्या, कोणी दादरला असेल, कोणी माटुंगा असेल, कोणी CST असेल, तर त्या परिसरात आता पाऊस थांबलेला आहे का की नाही अजून तेही सांगा. चाकरमान्यांचे आज प्रचंड हाल झालेले आहेत. प्लॅटफॉर्म वरतूनही पाणी पडत होतं आणि त्यानंतर जे आहे प्लॅटफॉर्मवर सुद्धा छत नसल्यामुळे त्यांना भिजत प्रवास करावा लागला. त्यानंतर देखील पुढे गेल्यावरही भिजतच प्रवास करावा लागला. तर चाकरमान्यांचे नेहमीच हाल होतात. स्पेशली बदलापूरकरांचे जास्त प्रमाणात हाल जे आहेत आपल्याला बघायला मिळतात. उल्हास नदीची पाणी पातळी बघतोय आपण. पितृपक्ष सुरू आहे सध्या आणि पितृपक्षानिमित्त ज्या काही विधी असतात, अनेक अशा विधी नदी किनारी देखील येऊन करत असतात नागरिक. तर त्यांच्यासाठी कमीत कमी इथे काहीतरी या विधींसाठी व्यवस्था केली गेली पाहिजे, मात्र तेही केले जात नाही. तुमच्या प्रतिक्रियाही नक्कीच येऊ द्या. एक शोकांतिका म्हणजे बदलापूरमध्ये उल्हास नदी असून देखील बदलापूरकरांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्थित सुविधा नाही आहे. जे पिण्याचं पाणी येतं ते गढूळ पाणी असतं. याच्यावरती काही उपाययोजना केल्या जात नाहीत.
महाराष्ट्र जीवन जल प्राधिकरण यांच्या अंतर्गत सांगितलं जातं की फिल्ट्रेशन जे आहे फिल्ट्रेशनसाठी उशीर लागणार आहे, कारण लाईट नाहीये आणि विजेची समस्या तर बदलापूरकरांसाठी एक शाप बनत चाललेली आहे. आता विजेची समस्या दिवसांदिवस वाढते आहे आणि तिचा परिणाम जो आहे दैनंदिन जीवनशैलीवर होतो. काल तुमच्या परिसरातही लाईट होती का आम्हाला तेही सांगत चला. पावसाची कोणीही काळजी करू नका, असाच थोडाफार पाऊस जो आहे आपल्याला बघायला मिळेल, परंतु घाबरण्याचं कोणालाही कारण नाहीये. आणि जर काही अपडेट्स असतील तर आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू. पुन्हा एक महत्वाचे अपडेट्स म्हणजे अनेकांच्या मनामध्ये भीती असते की बारवी डॅम जे आहे, बारवी धरण जे आहे ओव्हरफ्लो होत आहे आणि अनेक अशा सोशल मीडियावरती आपल्याला बातम्या बघायला मिळतात की बारवी धरण जे आहे ते भरलेलं आहे, बारवी डॅम भरलेला आहे, त्याचमुळे जे आजूबाजूच्या घरांना खाली केलं जात आहे असं तसं नागरिकांना स्थलांतरित केलं जाते. परंतु घाबरण्याचं काही कारण नाहीये. बघा, उल्हास नदीचा आणि आपला बारवी डॅमचा काही एक संबंध नाहीये. खूप वेळेला असं होतं की बारवी डॅम भरला म्हणून उल्हास नदीवर देखील त्याचा परिणाम होईल, तर असं काही नाहीये. बारवी डॅम आणि उल्हास नदीचा संबंध नाही. ज्या वेळेला माथेरान, भीमाशंकर, लोणावळा या साईडला पाणी पडेल जास्त प्रमाणामध्ये तर ते पाणी जे आहे आपल्याला उल्हास नदीला पुढे बघायला मिळतं. त्यामुळे कोणीही काळजी करू नका. चला तर मग थांबूया इथे आता. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आता या ठिकाणी सध्या जे आहे ते विधी चालू आहे, बॅरिकेड्स लावलेले आहे म्हणून कोणीही इकडे येऊ नका. हा पूल सुरक्षिततेच्या दृष्टीने कितपत योग्य आहे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये तेही सांगत चला. आणि नागरिक जर आपण बघत असाल तर इथे अगदी स्वतःला झोकून देऊन जे आहे या ठिकाणी स्वतःचा जीव मुठीत घालून ते आता ते दादा फोनवर बोलतायत, परंतु हे खूप चुकीचं आहे की तुम्ही नदीच्या एकदम पुलाच्या एकदम या ठिकाणी जाऊन जे आहे स्वतःला हे करतात. ठीक आहे, बघत राहा आपले बदलापूर. थांबूया इथे आपण आता. तुम्ही लाईव्ह बद्दल काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. अजून कुठले अपडेट्स तुम्हाला पाहिजे असतील तर तेही कमेंट करू शकतात. आपला उल्हास नदीचा एरिया आहे, उल्हास नदीचा. आपण सध्या उल्हास नदी जवळ आहोत आणि तिथून आपण लाईव्ह करतोय. हो नमस्कार विजय सर, नमस्कार. खारघरला आहे. ठीक आहे, थांबूया इथे. धन्यवाद.